भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या श्रीमती सविताताई कोठुरकर यांची महाराष्ट्र प्रदेश सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा, सिन्नर तालुका व सर्व मित्र परिवार. केंद्र सरकारच्या कथित कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि कॉर्पोरेट समर्थक धोरणांविरुद्ध देशभरातील पंचवीस कोटीहून अधिक कामगार बुधवार नऊ जुलै रोजी देशव्यापी संपावर गेले. All India Trade Union Congress, Hind Mazdoor Sabha, CITU, AITUC आणि इतरांसह दहा केंद्रीय कामगार संघटना त्यांच्या संलग्न संघटनांनी या संपाची हाक दिली आहे. या संपाला संयुक्त किसान मोर्चा आणि कृषी कामगार संघटनांचाही पाठिंबा आहे. कामगारांचा हा संप प्रामुख्याने चार नवीन कामगार संहिता रद्द करण्याच्या मागणीसाठी पुकारण्यात आला आहे, जो कामगारांच्या हक्कांना चिरडून टाकेल असे संघटनांनी म्हटले आहे. याशिवाय जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करणे, किमान वेतन सव्वीस हजार रुपये, कंत्राटी नोकऱ्या संपवणे, सरकारी विभागांच्या खाजगीकरणावर बंदी घालणे आणि बेरोजगारी भत्ता या मागण्यांचा समावेश आहे. सरकारने भांडवलदारांना सतरा लाख कोटी रुपयांचा दिलासा दिलाय, तर कामगार आणि शेतकऱ्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप संघटनांचा आहे. सकाळी अकरा वाजता हुतात्मा स्मारक, छत्रपती संभाजी महाराज चौक, आडवाफाटा, सिन्नर येथून कामगार विरोधी चार श्रमसंहिता मागे घ्या, जनसुरक्षा बिल मागे घ्या या व इतर मागण्यांसाठी कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी, बांधकाम कामगार यांच्या महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशन आणि इतर कामगार संघटनांच्या वतीने धडक मोर्चा सफल व्हावा म्हणून भांडवलशाही मुर्दाबाद, समाजवाद जिंदाबाद, कामगार कर्मचारी एकजुटीचा विजय असो, लाल बावटा जिंदाबाद, आयटक जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेबांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो या आणि अशाच प्रकारच्या विविध घोषणांनी सिन्नर व तहसील परिसरातील वातावरण गजबजून गेलेले यावेळी बघायला मिळत होते. या मोर्चाचे नियोजन कामगार संयुक्त कृती समिती कार्यकर्त्यांनी केले होते. तळागाळातील सर्वच कामगार वर्गाने या भव्य मोर्चाला खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यासाठी सहभाग नोंदवला. कॉम्रेड मारुती पवार, सिन्नर तालुका भारतीय कम्युनिस्ट पक्ष सचिव सिन्नर, कॉम्रेड अनिल भाऊ पठारे, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशन तालुका अध्यक्ष, कॉम्रेड कैलास मंजुळे, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार सचिव सिन्नर, कॉम्रेड संतोष शिरसाट, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशन सहसचिव सिन्नर, कॉम्रेड सोपान कातकाडे, उपाध्यक्ष सिन्नर, कॉम्रेड सुखदेव जोंधळे, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार सदस्य मंडळ, कॉम्रेड दीपक गायकवाड, नसरीन इनामदार. सदर मोर्चात माळेगाव व मुसळगाव कंपन्यांतील कामगारांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. तसेच सीटूचे कॉम्रेड हरिभाऊ तांबे, आयटक, शासकीय कर्मचारी तलाठी संघटना, ग्रामसेवक संघटना, बांधकाम कामगार, नगरपालिका सफाई कामगार, विडी कामगार संघटना देखील मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जर सरकारने कामगार विरोधी चार श्रमसंहिता तसेच जनता विरोधी जनसुरक्षा बिल जर लागू केले तर आपल्याला कुणीही वाचवणार नाही याची दखल घेत ring plus aqua, Belota, Hindustan Unilever, Marco cable, Galvi engineering, foods and Inns, Sipra engineering, Shri Surya coating, Avalon cosmetic, F D C, Zinco lab, R D engineering, Hempel paint, Cupid rubber आदींसह कामगार उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
Nashik जिल्ह्यातील कामगारांच्या प्रलंबित मागण्यांच्या बाबतचं निवेदन आणि दुसरं महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना आयटक यांचं एक निवेदन आहे. हे दोन्ही निवेदने आम्ही आजच माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर करू आणि त्यांच्यामार्फत शासनाकडे लवकरात लवकर पोहोचतील याची व्यवस्था करू. आपल्या सर्वांचे धन्यवाद.
आज नऊ जुलै कामगार कर्मचारी कृती समितीच्या वतीनं संपूर्ण देशामध्ये देशव्यापी संप पुकारलेला होता. हा संप वीस मे दोन हजार पंचवीस रोजीचा पुकारलेला होता, परंतु त्या त्यावेळेला संपूर्ण देशामध्ये युद्ध युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळे त्यावेळेस निर्णय घेतला आणि हा संप पुढे ढकलला आणि आज नऊ जुलैला तो पुकारलेला आहे. आणि त्या अनुषंगाने सिन्नर तहसील कचेरीवरती आम्ही संयु कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं आज या ठिकाणी मोर्चा आणलेला आहे. या देशामध्ये, या राज्यामध्ये कामगार वर्ग पूर्णपणे नास्तानाबूत झालेला आहे, शेतकरी वर्ग पूर्णपणे नास्तानाबूत झालेला आहे, परंतु या मोदी सरकारला आणि फडणवीस सरकारला याचं काही सोयीसुतक नाही. कामगार वर्गाच्या विरोधामध्ये चार श्रमसंहिता या ठिकाणी त्यांनी आणून ठेवल्यात आणि त्या चार श्रमसंहिता एक बाजूला आणल्या आणि दुसऱ्या बाजूला कुणी आंदोलन करू नये म्हणून जनसुरक्षा विधेयक त्या ठिकाणी आणून ठेवलेलं आहेत. म्हणजे एक बाजूनी थोडासा धाक दाखवायचा आणि दुसऱ्या बाजूनी मुस्क मुस्कट दाबी करायची अशी परिस्थिती या केंद्र सरकारने, राज्य सरकारने आणून ठेवलेली आहेत. प्रथमतः आम्ही कामगार कर्मचारी कृती समितीच्या वतीनं देशातल्या सरकारचा आणि राज्यातल्या सरकारचा जाहीर निषेध करतो. आज एवढी मोठी जनसंख्या असताना सुद्धा हे सरकार कुठल्या कामगाराचा, शेतकऱ्याचा विचार करायला तयार नाहीत आणि या बी जे पीचे वाचाळवीर शेतकऱ्यांच्या विरोधात बोलतात, संपूर्णपणे गलिच्छ भाषेत बोलतात, जसं काय यांच्या खिशाम खिशामधून हे शेतकऱ्यांना मदत करतात, आमच्या बहिणींना मदत करतात, आयांना मदत करतात.
हे वाचाळ वाचाळवीर खऱ्या अर्थाने जे बी जे पीने सांभाळले प- आवरले पाहिजेत, यांचे तोंड कुठेतरी गप केले पाहिजेत, नाहीतर आम्हाला मग या वाचाळवीरांचा विचार करावा लागेल. आज आमचा मोर्चा हा खास करून कामगार आणि शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे. आज या ठिकाणी कामगार पूर्णपणे पिचले गेलेले आहेत. प्रत्येक कंपनीमध्ये कंत्राटी पद्धत आणून ठेवलीत. कुठल्या कंपनीमध्ये कायम कामगार करण्याचा त्यांचा कुठलाच मानस नाही आहे. आम्हाला या सरकारला सांगायचं आहे की हे चार लव लेबर कोड लेबर कोड आहेत ते गुपचूपपणे मागे घ्या आणि जनता विरोधी जन सुरक्षा विधेयक आहे ते गुपचूप निमूटपणे मागे घ्या. आमच्या आमचा अंत बघू नका. आमचा अंत बघायचे तुम्हाला तुमची जर तयारी असेल तर आम्ही जर सर्व एकत्रित आलो, आज एकत्रित आहोत आणि यापुढे जर तुम्ही आमचा अंत बघणार असाल तर तुम्हाला आम्ही रस्त्याने सुद्धा फिरू देणार नाही.
देशव्यापी संप, संपूर्ण देशभर कामगार शेतकरी रस्त्यावरती उतरलेले आहेत. याचं मूळ कारण आहे की कामगारांनी शंभर वर्षाच्या संघर्षामधनं एकोणतीस कामगार कायदे प्रस्थापित केलेले, हजारो कामगार, शेकडो प्रतिनिधी याच्यामध्ये शहीद झालेले आहेत आणि हे कायदे प्रस्थापित झालेले. हे कायदे काढून घेण्यासाठी आणि त्याचं चार श्रमसंहितेमध्ये रूपांतरित करण्याचा घाट केंद्र सरकारने केलेला आहे आणि हे होऊ नये. हे सगळे चार श्रमसंहिता या कामगारांच्या विरोधी आहे. जर या चार श्रमसंहिता लागू केल्या तर कामगार गुलामगिरीशिवाय कामगाराला दुसरा पर्याय नाही. कामगारांचे सगळे हक्क याच्यामध्ये काढून घेतले जाणार आहे. संघटना करता येणार नाही, संप करता येणार नाही, कामगारांचे प्रॉव्हिडंट फंड सुरक्षित राहणार नाही, ई एस आय सी लागू होणार नाही, रोजगाराची शाश्वती याच्यामध्ये नाही आहे, कुठली संघटना असावी याच्याबद्दलची शाश्वती राहणार नाही. कामगारांचे जे जे अधिकार प्रस्थापित झालेले हे सगळे अधिकार काढून घेण्याचे प्रावधान या चार श्रमसंहितामध्ये आहे आणि म्हणून या चार श्रमसंहितांना विरोध आहे. कारखाना जर एखाद्या उद्योजकाला बंद करायचा असेल तर त्याला शासनाची परवानगी घ्यावी लागते, ती परवानगीसुद्धा घेण्याची तिथं अट राहणार नाही. ज्या कारखान्याच्या ज्या आस्थापनामध्ये तीनशेपेक्षा जास्त कामगार असतील त्याच आस्थापनांना फक्त का शासनाची परवानगी घ्यावी लागेल कारखाना बंद करायची. त्यामुळे संपूर्ण मनमानी केव्हाही कारखाना सुरू ठेवता येईल, केव्हाही कारखाना बंद करता येईल आणि कामगारांना रस्त्यावरती आणता येईल अशा प्रकारचं धोरण हे मोदी सरकार करतं आहे. मोदी सरकारचं म्हणणं आहे काम कामगार कायदे लागू करण्यामागे की उद्योजकाला उद्यो उद्याला उद्योजकाला आणि उद्या उद्योज उद्याला आपल्याला चालना मिळाली पाहिजे, परंतु याच्याने चालना मिळणार नाही हे कामगार संघटनेचं म्हणणं आहे.
जग बदल घालूनी गाव सा आम्हा सांगून गेले भीमराव, हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या शब्दाप्रमाणे आणि त्याच पद्धतीने अजून त्यांचा दुसरा एक शब्द होता की पृथ्वी ही शेषनागाच्या डोक्यावरती तरलेली नसून ही शेतकरी, कष्टकरी, कामगाराच्या हातावर तरलेली असून या देशाचं भवितव्य हे कामगारांच्या हातामध्येच आहे असं या ठिकाणी आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून दिसत आहे. या ठिकाणी देशव्यापी संप किंवा देशव्यापी जो मोर्चा निघालेला आहे या मोर्चाच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत आमच्या आयटक संघटनेच्या राष्ट्रीय फेडरे राष्ट्रीय कामगार संघटना आयटक या संघटनेच्या माध्यमातून आम्ही आज तहसील कार्यालयामध्ये या मोर्चाच्या माध्यमातून निवेदन दिलेले आहे. यामध्ये ज्या जाचक अटी कामगारांच्या नोंदी संदर्भात असतील, कामगारांच्या रिन्यू संदर्भातल्या असतील किंवा जे बांधकाम कामगार या योजनेचा लाभार्थी झालेला आहे याच्यामध्ये ज्या जाचक अटी त्यांनी लावलेल्या आहे आणि त्याची जी फेरतपासणी सुरू झालेली आहे तर यावरती सरकारने थोडंसं लक्ष घालण्यात यावं. आणि प्रमुख मागण्यांपैकी म्हणजे आमची महत्त्वाची भूमिका आहे दक्षता पथक व तपासणीच्या नावाखाली बांधकाम कामगारांना गुन्हेगार ठरवून अपमानित करून तसेच कायद्याच्या बेकायदेशीररित्यपणे भीती दाखवून अन्यायकारक मोहीम ही जी चालू आहे ती मंडळातील मंडळातील बेकायदेशीर कृत्याला आळा घालण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला जावा अशी या आमच्या सर्व कामगारांच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे. आणि अशा अनेक मागण्यांचं एक मोठं पत्रक घेऊन आम्ही तहसील कार्यालयावरती आलेलो आहोत आणि आता निवेदन देऊन ही जी बातमी आहे या बातमीच्या माध्यमातून आम्ही सर्व कामगारांना असं सूचित करण्यात करतोय की सर्वांनी एकजूट व्हा, एकत्र या, कारण येणारा काळ हा सर्व कामगारांचा आहे. कामगार जर सुजलाम सुफलाम झाला तर या देशाला सुजलाम सुफलाम होण्यापासून कुणी रोखणार नाही. त्यामुळे आजचा या मोर्चाला चांगलं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. सर्व देशातून या मोर्चामध्ये सर्व स्तरातील सर्व संघटनांनी खूप मोठा पाठिंबा दर्शवलेला आहे. यावरती सरकारने नक्कीच त्यांचं पुढील कारवाया ज्या आहेत त्या लक्षात घेऊन काम करायचं आहे.
सिन्नर तालुक्यात फार मोठा भव्य असा आयटक बांधकाम कामगार तसेच सिटू कामगार इंडस्ट्रीज एरियाचे, त्याचप्रमाणे माझे शालेय पोषण आहार कामगार बरेचसे या मोर्चाला त्यांनी प्रतिसाद दिला. तर मी शासनाला किंवा केंद्र शासनाला एकच विनंती करल की जे माझे आयटक बांधकाम कामगार आहे हे खूप कष्टकरी आहेत आणि ते खूप कष्टाने एक एक रुपया कमवतात. तर माझी एक या कामगारांच्या संदर्भात एक पहिली मागणी असेल का यांना शासनाने तर पहिली गोष्ट पेन्शन योजनाच जाहीर करायला पाहिजे, कारण हे लोक कष्ट करत करत किती दिवस करणार आहे.
आणि मोठमोठ्या क्लास वन ऑफिसर किंवा तुमचे खासदार, आमदार यांना काहीही न करता पाच वर्षानंतर यांना दोन दोन दीड दीड लाख रुपये पेन्शन दिली जाते काही काम न करता. आणि ही जनता त्यांची सेवा कर, जनतेने त्यांना निवडून दिलेलं असताना त्यांची मजा होते आणि कष्टकरी लोक किंवा कष्टकरी कामगार हा त्याच ठिकाणी राहतोय. उद्या त्याच्या कुटुंबाचा आणि भविष्याचा फार मोठा विचार आहे, त्याच्या मुलाबाळांचं शिक्षण आहे आणि भविष्यात शिक्षणाला एवढे पैसे लागतात आहे का ते त्यांच्या मुलाबाळांना शिकवूसुद्धा शकत नाही. आणि केंद्र शासनाने जो हा शालेय शक्ती पोषण आहार तयार केलेला आहे, यात आज क बऱ्याचशा वर्षापासून माझे शालेय पोषण आहार कामगार अगदी चौऱ्याऐंशी रुपये रोजाप्रमाणे काम करत आहे. शासनाला याची बिलकुल लाज वाटत नाही आहे आणि शासन त्याच्यावर विचार करत नाही आहे. ते चौऱ्याऐंशी रुपये रोजामध्ये महिनाभर काम करतात आहे. त्यांच्याकडून शाळेतले मुख्याध्यापक किंवा तेथील शालेय समिती हे अतिशय दबावाखाली काही ना काही जे नाही ते काम करून घेत आहेत. तरी पण आमचा हा शालेय पोषण आहार कामगार काम करतो का तर त्याला त्याचं पोट भरायचं असतं, त्याच्या लेकराबाळांची खळगी बुजवायची असतात. आणि याचा शासनाने विचार केला पाहिजे का कुठंतरी तुम्ही लोक एवढे वरच्या लेवलला मजा मारतायत, तुमचे पैशाचे घराचे घरं भरलेले आहे, परंतु तुम्ही या कामगारांचा विचार केला जात नाही. आज एक एक जर आमदार, खासदार, मंत्र्यांचा विचार केला तर यांची जर संपत्ती जर बघितली तर यांना काही पिढ्यानपिढ्या लोक संपणार नाही, परंतु या लोकांना, खालच्या लोकांना फक्त विलक्षण मतदानापुरतं काहीतरी नादी लावून आणि त्यांच्याकडून फायदा घेतला जातोय. परंतु त्या लोकांना तुम्ही काहीतरी द्या, थोडासा का होईना थोडासा त्यांना दिलासा द्या, ही माझी शासनाला कळकळीची विनंती आहे. आणि मी अजून एक शासनाला विनंती करीन का शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी ठोस असा विचार करा आणि त्यांना पण पेन्शन योजनेसाठी काहीतरी त्यांचा विचार करून त्यांच्या मानधनात वाढ करा, अशी मी शासनाच्या तर्फे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच दिल्लीत बसलेले मोदी सरकार यांना पण कळकळीची विनंती.
आजच्या नऊ जुलैच्या माध्यमातून नऊ जुलै हा राष्ट्रव्याधी राष्ट्रव्यापी संपाच्या माध्यमातून आज हा जो काही मोर्चा निघालेला आहे हा कामगारांच्या वतीने खूप कळकळीचा आणि खूप तळमळीचा हा विषय ठरवून आजचा दिवस निव निवडून आपल्या कामगारांकरता सगळे जे आयटक संलग्न जे कोणी कामगार आहेत सगळे संघांचे ते सगळे एकत्र येऊन आज आजचा मोर्चा त्यांनी दाखवून दिलेला आहे की आम्ही कोणत्या स्तरावर येऊ शकतो. या सरकारने आजपर्यंत फक्त आश्वासनं देऊन कामगारांचा फक्त बळी घेतलेला आहे. आज जे काही त्यांनी खुर्चीवर प्रस्थापना केलेली आहे, पण आज कामगारांची जी काही पिळवणूक चाललेली आहे सर्व स्तरावर, त्या त्यामध्ये आशागट झालं, बांधकाम विभाग झालं, शेतकरी झालं, मोलमजूर करणारे झालं, विडी कामगार झालं, यांना फक्त एक प्रकारचे आश्वासनं देऊन या खुर्चीचा वापर करून आणि त्यांच्या नरड्यावर पाय देऊन फक्त हे सरकार उभं राहण्याचा प्रयत्न करतंय आणि झालंय सुद्धा तसंच. पण एक दिवस असा येईल या कामगारांचा ज्या दिवशी अगदी अतिप्रमाणामध्ये जेव्हा तिरस्कार या सरकारला सहन करण्याची वेळ येईल त्यावेळेस नाही खुर्ची राहणार, नाही हे सरकार राहणार. त्यामुळं ह्या सरकारने ह्या कामगारांचा अगदी विचारपूर्वक चांगल्या शांत बसून एका ठिकाणी या कामगारांचा नीट विचार करावा.